हॅलो.
हॅलो.
हा, बोला की.
काय हो, काय सर, ते काय झालं?
कशाचं?
ते अनालिसिसचं काय भानगड आहे?
असं म्हणजे असं अंगावर येऊन कशाला विचारायला लागलं रे? नॉर्मल विचार, हे काय झालं, काय झालं?
हा, ते माझा आवाज तसा आहे सर, थंडी पाहून राहिली.
आवाज तसा आहे. हा हा, बर. काय नाही, ती नोटीस आली होती.
मी काय म्हणलं? हा.
हा, अनालिसिस करू नका. मग पोरांना विचारलं, करायचं का अनालिसिस?
हा, मग मी काय सांगून राहिलो तुम्हाला, मी नंदुरबारहून बोलतोय.
हा.
तुम्ही भले हा कॉल रेकॉर्ड करून लाईव्हवर टाकला तरी माझ्या काही होणार नाही सर.
हा.
मी तुम्हाला जे ते मोठ्या भावासारखं सांगतो.
हा, बोल. नाही नाही, अरे भाऊ, तसलं काय नाही रे.
नाही नाही.
आवाजानं म्हणलं आईला काय झालं काय त्याच्यामुळं.
नाही नाही नाही, काहीच नाही, काही इकडे थंडी वाढली ना त्याच्यामुळे सर.
हा.
मी असं म्हणून राहिलो.
त्याच्यामुळे बरं, काय नाही. हाय, 9:30ला आपलं लेक्चर आहे, डोंट वरी.
नाही, हा, मी काय म्हणतोय सर,
हा.
16 एकर एकलं चालेल सर आता डायरेक्ट. माझ्या नावावर 16 एकर नावावर आहे माझ्या.
16 एकर?
काही झालं क्लासवर जर अकॅडमीवर काही आलं तर पूर्ण 16 एकरचं 16 एकर गहाण ठेवायला विकायला तयार आहे साहेब.
आयला आयला भावा, तू म्हणला बस झाले यार तुझ्या आईला.
नाही नाही, काय आज जर काही झालं ना सर, सोडायला मी बसलाय.
हा.
हा माझा नंबर आज रात्री सेव्ह करा तुम्ही, नंदुरबार म्हणून तुषार म्हणून सेव्ह करा. जर काही हो, जर काही झालं तर पहिला नंदुरबारहून यायला मला कमीत कमी 16 तास लागतात सर यायला.
नंदुरबार तुषार म्हणून सेव्ह झाला बाबा, बस. हा.
मी तिथे 8 ते 9, 9 ते 10 तासात मी स्वतः ड्रायव्हर आहे सर.
आयला काय पोरं सपोर्ट करते यार, भारी वाटतं काही म्हण. हा.
मी स्वतः ड्रायव्हर आहे. मी पहिले सोलापूरला आपलं याला याच्या पुलाजवळ मी आपलं गाडी कॅन्टीन होती आपली.
हा, बरं.
हायवेला, सोलापूर हायवेला, म्हणजे विजापूरला आपली हॉटेल आहे.
आयला बस झालं बाबा, तसं नव्हतं, तुम्ही सपोर्ट केलं की बस झालं रे, अजून काय पाहिजे मला?
हॉटेल आहे आपली. काही झालं सर, अख्खा 16 एकरच्या 16 एकर विकायला मी मागे पुढे बघणार नाही.
हा.
जे होईल ते होईल, कारण मी एकटाच आहे सर. काहीच नाही, आई बापा काहीच बोलणार नाही.
बर.
पण काही झालं तर अकॅडमीवर पूर्ण घ्यायला तुम्हाला काहीच होऊ देणार नाही, एवढी माझी गॅरंटी.
आयला. आणि एवढं सोपं नाही का रेल्वेचं रे?
एवढी गॅरंटी सर आपली डायरेक्ट. कोणत्याच अन्याय पोरावर अन्याय व्हायला नको, आपला मराठी पोरगा कोणताही अन्याय व्हायला नको.
बरोबर आहे रे. हं.
आणि जेवढी वाढती बेकारी सर, त्याच्यावर त्याला घालण्यासाठी तेवढं जरी केलं ना, मी खूप परमेश्वराला खूप उपकार होतील माझे आणि एक नाव निघेल आपल्या अकॅडमीचे की नाही आपल्या अकॅडमीत लोक होते, आपले सर होते म्हणून.
हा. बरोबर आहे.
आज माझा भाऊ म्हणजे माझा स्वतःचा भाऊ आहे सर, काकाचा मुलगा आहे, तो रेल्वेत आहे.
बर.
तुम्हाला मागच्याच वेळेस बोललो की GM सरांकडनं रेल्वे अवॉर्ड मिळाला त्या भाऊला.
हा. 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 हो हो हो.
हा, काही जरी झालं तरी बसलेले आहे सर मी, कोणी काही वाकडा होणार नाही. भलेच तिथून जर लागलं तर आपले पाहुणे आहेत नांदेडला, ते DYSP तिथे तांबे साहेब म्हणून DYSP आपले, ते सुद्धा काही झालं चॅनलवर आलं किंवा काय आपल्यावर आलं तर सपोर्ट करायला मी बसलाय सर.
हा. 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 बर. हा. हा. लावलंयच बघ, 9:30 वाजता येऊन पेटवूनच टाकू बघ, आज काय व्हायचं ते होऊ दे.
मी हा जे होईल ते बघितलं जाईल.
हं?
16 एकरचं 16 एकर मी गहाण ठेवायला काय विकायला तयार आहे साहेब.
आयला बस रे दादा, आज जरा बरं वाटलं रे लाईफ मध्ये.
हा, पण कोणाचं नुकसान होणार नाही साहेब, एवढं मी माझी गॅरंटी देतो.
नाही, 100%, 100% नुकसान अजिबात नाही होणार.
कोणाचं नुकसान करू नका, जे होईल ते अंगावर बसा घ्यायला मी तयार आहे.
बस झालं यार.
पुढे जे होईल ते बघितलं जाईल सर.
तुषार, नंबर सेव्ह करून ठेवतो तुझा.
चालतंय चालतंय, बिलकुल सर, चालतंय.
हो चालेल. हो चालेल, हो.
हो, चालतंय.